Birthday surprise.
लेखन.
Mukta Bam. Vihaan, ए विहान, इकडे ये पाहू. आई तिच्या स्टडी रूममधून हाका मारत होती आणि विहान रोकूसोबत पत्त्यांचा बंगला करण्यात गुंग होता. विहान! आईची वरच्या पट्टीतली हाक ऐकू यायला आणि पत्त्यांचा बंगला खाली कोसळायला एकच गाठ पडली. आई ना डेंजर आहे, तिच्या आवाजाने पत्ते पण थरथरले बघ. <laughs> विहान रोकूला म्हणाला आणि पळत आईपाशी जाऊन पोचला. आईने समोरच्या स्क्रीनवर एक फॉर्म उघडला होता आणि तो ती खूप बारकाईने बघत होती. काय ग आई? विहान, मला सांग बरं जरा, रोकू तुझ्यासोबत असताना कधी बोलताना अडखळलाय किंवा आपण काय बोलतोय तेच विसरलाय का? आई, काय विचारतीयस तू हे? काय झालं? विहान एकदम टेन्शनमध्येच आला. त्याचा चेहरा पाहून आई हसत म्हणाली, अरे वेड्या, असं घाबरून काय बघतोयस माझ्याकडे? काहीही झालेलं नाहीये. रोकूला आपल्याकडे येऊन 1 वर्ष होईल ना, त्या निमित्ताने हा फीडबॅक फॉर्म भरायचा आहे त्याच्या कंपनीसाठी. आईने हे सांगताच विहानच्या जीवात जीव आला. हुश, तसं काय? अगं नाही, रोकूच्या बाबतीत अडखळणं विसरणं असं कधीच झालेलं नाहीये. That's great, असं म्हणत आई पुढचा फॉर्म बघायला लागली आणि विहानच्या डोक्यात प्रकाश पडला. आई, रोकू खास बाबाने दिलेल्या ऑर्डरवरून बनवण्यात आला होता, हो ना? हो. म्हणजे आपला रोकू आता 1 वर्षाचा झाला ना?
Sample complete. Ready to continue?